बालदोस्तांसाठी कार्यक्रम बालमंडळ. बालमंडळ या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहात यशवंत विद्यालय अहमदपूर येथील शालांत परीक्षेत 100% गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची वैशाली जोशी यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्ते बालमित्रांनो, बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालदोस्तांनो, नुकताच शालांत परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे आणि या परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना घवघवीत यश प्राप्त झालं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे यशवंत विद्यालय अहमदपूर येथील शालांत परीक्षेमध्ये 100% गुण घेऊन उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत दीप्ती देशमुख, सायली भगत, आदित्य मुंडे, नम्रता शेटकार, आदित्य येरमे आणि धनराज हंगरगे. या सर्व विद्यार्थ्यांना 100% गुण प्राप्त झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. बालमित्रांनो, मेहनत केल्यानंतर यश मिळतं आणि यश मिळाल्यावर आनंद मिळतो आणि हा मेहनतीचा आनंद साजरा करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत यशवंत विद्यालय अहमदपूर येथील शालांत परीक्षेत 100% गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत आपल्या बालमंडळ या कार्यक्रमात. सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. बालमित्रांनो, हे यश या विद्यार्थ्यांनी कसं प्राप्त केलं आहे, कशी मेहनत केली आहे याविषयी चला तर मग ऐकूयात. सुरुवातीला दीप्ती देशमुख यांनी कसा अभ्यास केला याविषयी. हे यश तुला कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
हो मॅडम, मी माझी 10th Yashwant विद्यालयातून केली आहे अहमदपूर.
हं,
तसं मी माझं रुटीन बघा, सकाळी 4 पासून हे रात्री 8 पर्यंत असायचं.
हं,
माझ्या स्कूलचा टायमिंग 7:30 ते 12:30 असा होता आणि त्यामध्ये जे काही सब्जेक्ट्स होते त्याचे सर्व लेक्चर्स व्हायचे दररोज.
हं.
आणि त्यानंतर घरी परतल्यानंतर मी सेल्फ स्टडी करायची. मी कोणते प्रायव्हेट कोचिंग किंवा क्लासेस जॉईन केलेले नव्हते.
बरं.
मी जास्त सेल्फ स्टडी प्रेफर केलेली होती आणि जे आपले डाऊट्स आहेत ते मी लगेच क्लिअर करून घ्यायचे क्लासमध्येच.
हं.
बॅकलॉग्स काही राहू देत नव्हते, कारण नंतर बॅकलॉग्सचा खूप जास्त प्रेशर येतो, त्यामुळे बॅकलॉग्स जस्ट क्लिअर करून घेत होते. आणि त्याचबरोबर मी अदर क्लासेस जॉईन केलेले होते, बट ते स्टेट बोर्डसाठीचे नव्हते. बाकी फाउंडेशन वगैरेचे क्लास होते, बट मी स्टेट बोर्डसाठी किंवा म्हणजे ह्या त्यांच्या बोर्ड प्रिपरेशनसाठी कोणते क्लासेस जॉईन केलेले नव्हते. आणि त्याचबरोबर माझ्या टीचर्सनी पण मला खूप सपोर्ट केलं आहे या जर्नीमध्ये आतापर्यंतची.
आणि माझ्या पॅरेंट्सनी पण एक्झामच्या टाईममध्ये खूप प्रेशर येते स्टुडंट्सवरती किंवा सर्वांचे जे एक्सपेक्टेशन्स असतात त्याच्यामुळे एक प्रेशर येतं आहे. त्यासाठी माझ्या पॅरेंट्सनी आणि टीचर्सनी मला खूप सपोर्ट केलं होतं.
तुला पुढे काय व्हायचं आहे?
मॅडम, तसं मी सध्या तसं माझं काही फिक्स झालेलं नाही आहे. म्हणजे मला डॉक्टर आणि इंजिनियर, शक्यतो कसं आहे आपल्या इथे डॉक्टर आणि इंजिनियर हे दोनच पर्याय म्हणून पाहिले जातात, परंतु मला थोडासा वेगळं करायची काहीतरी इच्छा आहे, त्याच्यामुळं मी आणखी डिसाईड केलेलं नाही आहे.
भावी आयुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Sayali, तुझं खूप खूप अभिनंदन. तुला यशवंत महाविद्यालयाकडून हे घवघवीत यश प्राप्त झालं आहे आणि तुला 100% गुण मिळाले आहेत. त्याबद्दल तुझं Parbhani Akashwani केंद्रातर्फे मी खूप खूप अभिनंदन करते.
हां, thank you madam. Thank you so much madam.
Sayali, तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
माझी 10वीची जर्नी 1 एप्रिलपासून सुरू झाली. त्या क्लासेसपासून मी एकदम कन्सिस्टन्सीने अभ्यास केला होता. त्याच्यानंतर मी कधी असं स्ट्रेस घेऊन
आणि तुझी मेहनत यामुळे तुला हे यश प्राप्त झालंय. ओके.
हां, आणि या यशामध्ये माझ्या पालकांचं पण खूप योगदान आहे.
हा, हे यश प्राप्त
त्यांनी कधी मला असं स्ट्रेस घेऊन दिलं नाही, कधी असं अभ्यासासाठी प्रेशर नाही टाकलं.
हे यश बरं बरं. हे यश प्राप्त करण्यासाठी त्यांनी तुझ्या मतानुसार ते तुझ्याशी सहमत राहिले आणि ज्यावेळेस तुला अभ्यास करायचा आहे त्यावेळेस तू अभ्यास कर आणि ज्यावेळेस तुला मनोरंजनासाठी इतर काही करायचं आहे त्यावेळेस तू इतर गोष्टी करू शकतेस.
हम्म. हो.
ओके.
हो, त्यांनी कधीच असं प्रेशर नाही टाकलं, तुला जसं करायचंय तसं कर.
छान, तुझा अशीच प्रगती हो आणि हे घवघवीत यश प्राप्त झालं त्याबद्दल तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you ma'am.
भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचंय?
मला इंजिनियर व्हायचंय आणि आता मी हैदराबादच्या नारायणा कॉलेजला आहे.
खरंच तुझं परत एकदा खूप खूप अभिनंदन. तुझ्या आईवडिलांचं मार्गदर्शन आणि शिक्षकांचं मार्गदर्शन आणि तुझी मेहनत या त्रिवेणी संगमातून तू हे यश प्राप्त केलं आहेस, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you madam.
Aditya Munde, तुझं खूप खूप अभिनंदन. तुला हे घवघवीत यश प्राप्त झालं. यशवंत महाविद्यालयातून तू हे यश प्राप्त केलंस त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. परभणी Akashwani केंद्रातर्फे मी वैशाली जोशी तुझं खूप अभिनंदन करते.
Thank you ma'am.
तुला 100% गुण मिळाले आहेत याबद्दल तुझं काय मत आहे?
हां.
यासाठी तू काय मेहनत केलीस? पालकांचा तुझ्यासाठी काय सहभाग होता? शिक्षकांनी तुझ्यासाठी काय मेहनत घेतली? त्यांच्याकडून तुला कसं मार्गदर्शन मिळालं याविषयी काय सांगशील?
पहिल्यांदा तर मी माझ्या मम्मीकडे राहत नव्हतो, माझ्या मामाकडे राहत होतो अहमदपूरला.
बरं बरं. तुझी आई कुठे असते?
आणि माझी आई भंडाऱ्याला जॉब करते.
बरं बरं. हो का? आणि तू इकडे मामाकडे राहतो.
हां, म्हणजे मामाचं योगदान आहे सगळं.
म्हणजे हा, म्हणजे आईच्या ठिकाणी तुझे मामा आणि मामी.
हो.
नक्कीच त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन. आईचं सुद्धा खूप योगदान आहे, कारण आईने तुला मामा मामी मामा मामीकडे ठेवलं. शाळा म्हणजेच यशवंत विद्यालय, शाळेकडून तुला कसं मार्गदर्शन मिळालं याविषयी काय सांगशील? आणि
शाळेमध्ये दहावीचे क्लास सुरू होण्याआधी 2 महिने आधी उन्हाळी क्लास चालू असतात, ज्यामध्ये 50% सिलेबस आधीच संपून जातात. त्यामुळे आमची तयारी चांगल्या पद्धतीने होते आणि शाळेमध्ये प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यानुसार प्रश्नाची तयारी करून घेतली जाते आमची.
सर्व विषयामध्ये तुला 100% गुण मिळालेले आहेत.
हां.
मार्क्स 100 पैकी 100 मार्क्स तुला मिळालेले आहेत.
हां.
शाळा आणि तुझा अभ्यास या व्यतिरिक्त तू इतर काही क्लासेस जॉईन केले होते का?
नाही, क्लासेस म्हणजे शाळेमध्येच Yeshwant कोटा पॅटर्न नावाचे क्लासेस आहेत, तेच जॉईन केले.
बरं बरं. म्हणजे तुला शाळेकडूनच हे सर्व यश प्राप्त झालंय, म्हणजे तुला इतर क्लासेस, ट्युशन्स लावण्याची काही गरज वाटत नव्हती.
हां. नाही नाही, शाळेतच पूर्ण तयारी करून घेतली.
तुझी मेहनत, हां, तुझी मेहनत आणि शाळेतील शिक्षकांचं योगदान यावर तुला हे यश प्राप्त झालेलं आहे. तुझं खूप खूप अभिनंदन आणि भावी करिअरसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे, तुझं काय स्वप्न आहे?
मला IIT engineer.
बरं बरं. आता भावी शिक्षणासाठी तुला कुठे जाण्याची इच्छा आहे?
आता मी हैदराबादला.
बरं बरं. क्लासेस चालू झाले?
नाही, आता 2-3 दिवसात चालू होणार.
बरं बरं. परत एकदा तुझं खूप खूप अभिनंदन, तुझ्या आईवडिलांचं, तुझ्या मामा मामींचं आणि यशवंत विद्यालयाचं खूप खूप अभिनंदन. अप्रतिम यश आणि चांगल्या गुणाने उत्तीर्ण झाल्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
नम्रता, तुझं खूप खूप अभिनंदन. यशवंत महाविद्यालयातून तू हे यश प्राप्त केलंस, तुला 100% गुण मिळालेले आहेत.
हो, thank you madam.
तुझं खूप खूप अभिनंदन. तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काही?
हो, या यशामध्ये माझ्या शाळेचे संस्थापक DB Lohare sir, शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर व माझ्या शाळेतील इतर सर्वच शिक्षकवृंद, पाटील सर, आंधळे मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे यशवंत शाळेची गुणवत्तेची परंपरा कायमच टिकवून ठेवण्यात मदत झाली. त्याचबरोबर माझे पालक, माझे आई वडील यांच्या प्रेरणेमुळे, आशीर्वादामुळे मी या यशापर्यंत पोहोचू शकले. माझ्या मामांनीही मला या यशापर्यंत पोहोचण्यास अनेकदा प्रोत्साहन दिले.
बरं बरं. तुझा अभ्यास कसा होता? म्हणजे तू दिवसभराचा तुझा टाइमटेबल कसा होता?
मॅडम, मी शाळा सुरू असताना स्मार्ट स्टडी करण्यावर फोकस केला. सकाळी मी 4 वाजता उठायची आणि अभ्यास करायची 6पर्यंत. 7ला माझी शाळा असायची, 7 ते 12:30. नंतर मग 12:30 नंतर <clears throat> मी घरी असायची. नंतर मग मी 12:30 नंतर घरी येऊन जेवण वगैरे करून परत अभ्यासाला बसायची. म्हणजे मी दिवसभर अभ्यास करायची असं.
Okay okay. खरंच तुला हे यश यशस्वीरित्या प्राप्त झालं आहे आणि तुझी मेहनत, पालकांचं मार्गदर्शन आणि शिक्षकांचं मार्गदर्शन यांच्यामुळे आज तू हे यश प्राप्त करू शकली.
हो.
आणि भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
मला भावी आयुष्यामध्ये माझे ध्येय डॉक्टर व्हायचे आहे. माझ्यासारख्या इतर विद्यार्थ्यांनीही असाच अभ्यास करावा, मनन, चिंतन, मेहनत करावी व असंच घवघवीत यश प्राप्त करावे हीच इच्छा आहे.
खूप छान, तुला हे घवघवीत यश प्राप्त झालं आणि भावी आयुष्यामध्ये तुझं स्वप्न पूर्ण व्हावं हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
आदिती, तुझं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन. यशवंत महाविद्यालयामध्ये तुला शालांत परीक्षेमध्ये 100% गुण घेऊन तू उत्तीर्ण झाली आहेस, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
हे यश तुला कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
सर्वप्रथम मी माझी 10वी यशवंत विद्यालय अहमदपूर येथून केलेली आहे. मी 10वीमध्ये असलेल्या 6 विषयांचा अभ्यास नियोजनबद्ध पद्धतीने केला. असलेले जे विषय आहेत ते दररोजच्या पातळीवर समांतर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आमच्या यशवंत विद्यालयातून दररोज प्रत्येक विषयाचा गृहपाठ, प्रत्येक शिक्षकांनी शिकवलेलं समजून घेणे व घरी गेल्यानंतर त्याचं रिव्हिजन करणे या गोष्टी करत गेल्यामुळे कोणता विषय असा अवघड काही वाटला नाही. आणि जो म्हणजे अवघड जात होता किंवा ज्याची प्रॅक्टिस कमी होती त्याच्यासाठी प्रायव्हेट कोचिंग लावली होती, म्हणजे गणितासाठी. आणि घरी येऊन रोजच्या रोज रिव्हिजन करत होते, त्याच्यामुळं असं कोणतं काही अवघड गेलं नाही, सोपं होत गेलं.
या यशामध्ये तुझ्या पालकांचा देखील सहभाग आहे.
हो हो.
हो की नाही? हां.
वडिलांची खूप मोठी साथ राहिली होती. म्हणजे ते कोणत्याही प्रकारचा मला डिस्टर्ब होता कामा नये याची म्हणजे भरपूर काळजी घ्यायचे. आणि कधी रात्री जागरण वगैरे असं करायचं असेल, वेळ तशी आली तर माझी आईसोबत बसायचे.
शिक्षकांचाही तुला काय मार्गदर्शन मिळालं?
हो हो, शिक्षकांचं सुद्धा कधी कधी तर कोणत्या कार्यक्रमानिमित्त लोहारे सर पण यायचे, ते सतत विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन करत राहायचे. पुन्हा आमचे मुख्याध्यापक सुद्धा खूप सपोर्टिव्ह होते. म्हणजे सर्व शिक्षक, आमचे वर्ग शिक्षक असो किंवा इतर विषयांचे शिक्षक, त्यांनी भरपूर सपोर्ट केलं. म्हणजे कुठे शंका असतील तर लगेच क्लिअर केल्या.
म्हणजे तुला पालकांनीही छान सहकार्य केलं आणि शाळेमधून शिक्षकांचंही योग्य मार्गदर्शन तुला मिळालं, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
मला डॉक्टर व्हायचंय.
भावी आयुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. असंच यश तुला पुढेही प्राप्त हो हीच शुभेच्छा आणि सदिच्छा.
हो, thank you.
सर्वप्रथम धनराज, तुझं खूप खूप अभिनंदन. यशवंत महाविद्यालयातर्फे तुला हे यश प्राप्त झालं आहे आणि तुला 100% गुण मिळालेले आहेत, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you so much madam.
Dhanraj, तुला हे यश कसं प्राप्त झालं? तुझी मेहनत आणि पालकांचं सहकार्य तसेच शिक्षकांचं मार्गदर्शन याविषयी तू काय सांगू शकशील?
मॅडम, एवढंच सांगू शकतो की मला लहानपणीपासून सगळे शिक्षक आणि सगळं वातावरण ते चांगलं भेटलंय आणि शिक्षकांचं जरा जास्तच योगदान.
हे यश. बरं बरं. शिक्षकांनी तुला या प्रश्नांची उकल कशा पद्धतीने सोडवली, तुझे प्रश्न कसे सोडवले याविषयी काय सांगशील?
मॅडम, आम्हाला पर्सनली बोलून ते प्रश्न सोडवले जात होते.
म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उकल ही शिक्षकांकडून तुम्हाला मिळत गेली.
हो मॅडम.
कुठलाही प्रॉब्लेम जरी आला तरी शिक्षकांनी तुम्हाला मदत केली आणि तुम्हाला हे यश प्राप्त करण्यासाठी त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं.
हो मॅडम.
तुझा दिवसभराचा अभ्यास कसा होता याविषयी काय सांगू शकशील?
मॅडम मॅडम, मी फक्त सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास एवढाच अभ्यास करत.
हो का? अरे वा.
हां.
सकाळी लवकर उठायचा?
हां.
बरं बरं. किती वाजता?
मॅडम, 5 वाजता.
बरं. आणि शाळा किती वाजता होती?
हां. शाळा 7:30ला.
सकाळी 5 ते 7 तू अभ्यास करायचा आणि मग 7:30ला तू शाळेत जायचा.
हो मॅडम.
बरं बरं. सकाळचा अभ्यास हा आपल्या प्रगतीसाठी, उज्ज्वल यशासाठी खूप छान असतो. सकाळची वेळ म्हणजे आपल्याला अभ्यासासाठी योग्य असते.
हो मॅडम.
आणि या यशासाठी तुला योग्य मार्गदर्शन करणारे शिक्षक, पालक याविषयी काय सांगशील?
माझे आई बाबा पण खूप लक्ष देत होते. म्हणजे मी काय अभ्यास करायलोय, किती वाजता उठायलोय, म्हणजे ते सगळं लक्ष देत होते जास्त. आणि शिक्षक पण.
शाळा आणि तुझा अभ्यास या व्यतिरिक्त तुला इतर कुठले क्लासेस होते?
हो, होते मॅडम.
बरं बरं. कुठल्या क्लासमध्ये जात होता?
मॅडम, शास्त्रीय संगीताचे गायनाचे क्लास होते मला.
बरं बरं. तुझ्या कुठली परीक्षा झाली आता?
हां. मॅडम, विशारद प्रथम झालंय माझं.
बरं बरं. संगीताचे सुद्धा तुला 2% मिळाले असतील?
नाही, ते पहिल्यांदा थोडीशी चूक झाली होती, पण भेटलेत आता.
हो का? बरं.
हां.
इतर कुठल्या आवड आहे तुला? कलेची आवड आहे?
कलेची तर नाहीत मॅडम, परंतु स्पर्धा परीक्षा दिल्या होत्या.
बरं. संगीताची आवड आहे ना तुला?
हां, हां, संगीताची.
आता पंचमविशारद झालेलं आहे ना तुझं?
हां.
सुगम, शास्त्रीय या संगीताची तुला आवड आहे.
हां.
भावी आयुष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
डॉक्टर.
MBBS doctor.
हां.
यासाठी तुला शिक्षण तू कुठं गेला?
Madam, Rajarshi Shahu college, Latur.
मेहनत नेहमी फळाला येते हे तू पुन्हा आम्हाला एकदा दाखवून दिलंस. तुझ्या परीक्षेत उत्तम यश मिळालं, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन आणि भावी आयुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you madam.
Yashwant महाविद्यालयातील तुम्ही सहशिक्षक आणि तुमच्या विद्यालयाचं हे घवघवीत यश प्राप्त झालं आहे, त्याबद्दल तुम्हा सर्व शिक्षक वृंदांना आणि विशेषतः तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
हो. धन्यवाद मॅडम.
हे यश तुम्हाला प्राप्त झालं आहे ते तुमच्या कष्टामुळे. आज तुम्ही तुमची विद्या सर्व विद्यार्थ्यांना दिली आणि त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी तुमच्यासाठी हे यश प्राप्त केलेलं आहे. त्यांचं हे यश हे तुमच्यासाठी खूप खूप मोलाचं आहे आणि भावी आयुष्यासाठी त्यांच्यासाठी खूप उज्ज्वल यशाची ही सुरुवातीची पायरी आहे.
हो मॅडम. हो. हो.
सर, हे यश तुमच्या विद्यालयाला प्राप्त झालं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? विद्यार्थ्यांची मेहनत आणि शिक्षकांचे मार्गदर्शन याविषयी काय सांगा?
मी स्वतः बावगे गुरप्पा कल्लप्पा, सहशिक्षक, यशवंत विद्यालय अहमदपूर, Akashwani च्या माध्यमातून विचार व्यक्त करीत आहे. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून सन्माननीय DB Lohare गुरुजी यांनी ग्रामीण भागातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे व त्यातून विविध क्षेत्रातील प्रशासकीय अधिकारी निर्माण व्हावे याकरिता स्वामी रामानंद तीर्थ यांच्या सहवासातून ग्रामीण भाग असलेलं गुरुजींचं मूळ गाव मुळकी या ठिकाणी शिक्षणाचं एक छोटंसं रोपटं त्यांनी लावलं आणि याच रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आम्ही आज पाहत आहोत. एकच ध्यास तो म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचा विकास हा विचार घेऊन गुरुजींनी अविरतपणे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, त्यांची वाटचाल प्रगतीच्या दिशेने व्हावी याकरिता आमच्या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. यामध्ये प्रत्येक सत्रातील संस्थांतर्गत तपासणी, आठवडी परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षेचे नियमित वर्ग, NMMS परीक्षा, NTS परीक्षा, गणित प्रज्ञा व प्रावीण्य परीक्षा, दहावी वर्गातील विद्यार्थ्याच्या शेवटच्या सराव परीक्षेतील गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्या 40 विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेपूर्वी शिक्षकांच्या गृहभेटीतून विद्यार्थ्याच्या शंकाचे निरसन करणे इत्यादी व विद्यार्थ्यांची क्षमता, आवड व विविध क्षेत्रातील असलेल्या संधी उपलब्ध होण्यासाठी उत्कृष्ट व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून मोटिवेशनल स्पीच तसेच विविध स्पर्धा परीक्षेबद्दल मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावणे व सोबतच विविध खेळाचे धडे देऊन शारीरिकदृष्ट्या सबळ करणे, त्यातूनच तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभाग, राज्य व देश पातळीवर खेळाडूंना पाठवणे, आमचे सर्व क्रीडा शिक्षक यासाठी अतिशय मेहनत घेतात. यासाठी विविध बैठकांचे आयोजन या ठिकाणी आदरणीय गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली बैठका घेतल्या जातात. त्यांच्या प्रेरणेतून आम्ही घडत गेलो आणि तीच प्रेरणा आज आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन करून प्रत्यक्षात साकारले आहे. लातूर पॅटर्नच्या अगोदर महाराष्ट्राच्या नकाशावर अहमदपूरचं नाव कोरलं गेलं. यामध्ये आमच्या यशवंत विद्यालय अहमदपूरची विद्यार्थिनी मीनाक्षी नलबले ही महाराष्ट्रात सर्वप्रथम आली. तिथूनच लातूर पॅटर्नची सुरुवात झाली. आदरणीय DB Lohare गुरुजी यांच्या चिंतनातून आणि संकल्पनेतून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी याही वर्षी हे नेत्रदीपक यश खेचून आणण्याचं काम केलं आहे. आम्हाला या सर्व विद्यार्थ्यांचा व आमच्या शाळेचा व आमच्या गुरुजींचा सार्थ अभिमान वाटतो. यशवंत विद्यालयामध्ये कला विभाग सुद्धा कमी नाही. त्यामध्ये दहावी बोर्ड परीक्षेमध्ये 200 विद्यार्थ्यांना अधिक गुण म्हणजे वाढीव गुण देण्याचं कार्य कला शिक्षक आमचे करतात.
यशवंत विद्यालय अहमदपूर हे आध्यात्मिक, सामाजिक व शैक्षणिक वारसा लाभलेलं विद्या मंदिर आहे. प्रातस्मरणीय गुरुवर्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या स्वरूपाने आध्यात्मिक वारसा लाभला. संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अशोक सांगलीकर साहेब व उपाध्यक्ष माननीय डॉक्टर भालचंद्र पैके साहेब यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून सामाजिक वारसा जोपासला व आमच्या मार्गदर्शिका संस्थेच्या सहसचिव सौ सुनीताताई चवळे मॅडम यांच्या संकल्पनेतून शैक्षणिक वारसाही लाभला. हाच विचार समोर ठेवून विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय गजानन शिंदे सर, उपमुख्याध्यापक राजकुमार कुठे सर, पर्यवेक्षक सत्यवाड सर, राम दत्तापुरे सर आदींच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. त्यामुळे विद्यालयाचा गुणवत्तेचा आलेख उत्तरोत्तर वाढता आहे. हा आलेख आज अतिउच्च शिखरावर पोहोचला याचा मला सार्थ अभिमान वाटतो. SSC board परीक्षा 2024 मध्ये आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केलं. त्यामुळे सर्व गुणवंत विद्यार्थ्याचे व आमच्या यशवंत विद्यालयाचे आकाशवाणीच्या माध्यमातून कौतुक करण्यात आले व मला विचार व्यक्त करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल विद्यालयाच्या व माझ्या वतीने आकाशवाणीचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
परभणी Akashwani केंद्राने यशवंत विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांची मुलाखत घेतल्याबद्दल सर्वप्रथम मी Mahadev Khalure, यशवंत विद्यालय येथील कला शिक्षक, आपल्या आकाशवाणीच्या सर्व टीमचं मी आभार मानतो. आणि यशवंत विद्यालय हे गुणवत्तेची खाण आहेच, त्याच पद्धतीने मागील वर्षी 18 विद्यार्थी 100% गुण घेऊन या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. याही वर्षी तो परंपरा कायम ठेवून 6 विद्यार्थ्यांनी 100% गुण घेऊन यश प्राप्त केलेलं आहे. त्याच पद्धतीने NMS परीक्षा असतील त्या परीक्षेमध्ये सुद्धा आमच्या शाळेचा निकाल 31 विद्यार्थी जवळपास NMS परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती धारक आहेत. आणि शिष्यवृत्ती परीक्षा 5वी आणि 8वी त्यामध्ये सुद्धा 46 विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी परीक्षा पात्र झालेले आहेत. त्याच पद्धतीने शाळेचा प्रत्येक विभागाचा निकाल हा 100% असतो. आणि विशेष म्हणजे दहावी विद्यार्थ्यांना वाढीव गुणासाठी कला आणि क्रीडा विभागातर्फे जवळपास 200 विद्यार्थ्यांना या वाढीव गुणाचा या ठिकाणी फायदा झालेला आहे. क्रीडा विभागाचे अनेक विद्यार्थी आमचे राज्यस्तर, नॅशनल स्तरापर्यंत विद्यार्थी पोहोचलेले आहेत. हा आमचा जो शाळेचा उच्चांक आहे, आमच्या शाळेचे संस्थाचालक आदरणीय बी बी लोहारे गुरुजी यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. तसेच कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक गजानन शिंदे सर यांनीही प्रत्येक विभागाला विशेष करून चांगलं लक्ष देऊन त्या विभागाची गुणवत्ता टिकून ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. परत एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, शाळेतील मार्गदर्शक शिक्षकांचं आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
बालमित्रांनो, आत्ताच आपण यशवंत विद्यालय अहमदपूर येथील शालांत परीक्षेत 100% गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत ऐकली. बालमित्रांनो, आता कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, तेव्हा मी वैशाली जोशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या मंगळवारी सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी. नमस्ते.